सगळ्यांना नमस्कार. बघा आज चिवनी काय बनवलं, काय बनवलं हे काय तू वही बनवत होती ती छोटीशी पान फाडून बघा वहीचं.
मी मम्मीसाठी हे ऑनलाईन, मम्मी झोपली होती तेव्हा हे ऑनलाईन ऑर्डर केलं होतं बघा. हे बघा.
होय. त्याच्यात बघा मी ड्रेस ऑर्डर केला होता.
चला खोलून बघूया.
बघू आपण खोलून कसा निघतोय तो. खोल. तू करते ओपन. नीट फाड, जर नाही आवडलं तर रिटर्न करायचं आहे मला. बघा नीट फाड, एक मिनिट थांब मी फाड.
हे बघा आता मम्मी खोलायला लागली आहे. खोलाय पटकन. जर नाही आवडलं तर रिटर्न पण करायचं.
दिसतोय चांगला. आकाश सेटच आहे बरं का, वडणी पण आहे याच्यावर.
सेटच आहे. मला आम्हाला माझा पण ड्रेस ऑर्डर केला होता. आम्हाला वाटलं की त्यामध्ये सँडल आणि पर्स पण होती, ते पूर्णच नाही आला.
हा छान आहे कलर. नीट दाखव.
तू म्हणली की साडी चालली.
वा हे बघा असं आहे.
हे बघा, हे बघा,
तर असा टॉप आहे बघा, हे बघा पूर्ण असा. तर मस्त कलर आहे बरं का, पिंक कलर आहे. आणि हा डिझाईन नाही आवडली.
ही डिझाईन नाही आवडली मला. हे
आणि हे आहे त्याच्यावरची वडणी, घे पकड. तिला पण डिझाईन वगैरे आहे बघा, हे बघा खालून.
बघा, हे बघा, इथून डिझाईनच आहे. हे बघा,
आणि हे आहे पॅन्ट, दाखव.
हे बघा, दुकानदाराला बनवून ठेवलं म्हणे.
<laughs> दुकानदार म्हणून तर नक्की कमेंटमध्ये सांगा कसं आहे म्हणून, नाही का. रिटर्न करू का? रिटर्न नको.
ना
तुला आवडलाय? छान वाटतंय.
मला पण घ्यायचं आहे
तुला पण घ्यायचं आहे? ठीक आहे. तर मी ह्याला कधी घालणार, कधी घालणार, कधी घालू?
दिवाळी
दिवाळीला नको. कधी घालू सांग? एकादशीला घालते.
ना माझ्या बड्डे.
मग तुझ्या बड्डेला. तर चिव म्हणते माझ्या बड्डेला घालते, तिच्या बड्डेला घालणार बघा मी ड्रेस. काय माहीत बड्डेच्या आधीच घालते, घालून बघते कसा दिसतो.
माझ्या बड्डेच्या पहिल्या दिवशी घालणार.
होय. तर बघा आज पाऊस नाही आला, दिवसभर आबाळ होतं, वाटलं लय पाऊस येईल, तर आला नाही दिवसभर, पाऊस बंद आहे.
मित्रांनो,
खेळती ओढणी सोबत, ओढणी लय आवडते तिला खेळायला. तर वही आणून ठेवलीच नाही का. तर सगळ्यांना बाय बाय.
मी आणलेलं आहे चिवला खायला. हे बघा, चिवसाठी खायला आणलं मी संत्री आणि जिरा बटर. आता बघू चिव काय म्हणते तर. चाललोय मी आता वर, बघू चिवबाई काय म्हणतात तर. चिव तिथं खेळती, चेअर लावली, चेअरवर बुक टाकलेत आणि तिथं खेळती.
आणि इथं
एका माणसाला मी वरती पाहिलं हे सोडून.
कधी विनोद होता ते.
आडलं हे.
लय लांब धरा लागतो हा मोबाईल असा.